आत्ताच केल्यात गरम गरम चपात्या आहेत, म्हणून थोडीशी जरा वाफ घालवते त्या चपात्यांची, मग पॅक करते. चला इथे मिरची पण थंड करायला लावली, डब्यात भरते आणि चपात्या पॅक केलेल्या आहेत. हे बघा मस्त अशी पॅकिंग केलेले आहे. बघा इथं तेरणा शाळेच्या, हो ना, हे काय खूप आहे, खूप प्रमाण. हे बघा शेंगदाण्याची चटणी. असे महिना असे महिनाभर जरी लोक आले ना गावाकडून तरी मुंबईकर उपाशी ठेवणार नाहीत, बरोबर ना? बघा या भाकरी चपात्यांच्या थप्प्या आहेत नुसत्या. हे जेवण जमा केलेलं आहे. हो, असं बघून नुसतं अंगावर काटा येतोय. सगळ्या भाकऱ्यांची भाकऱ्यांची बघा थप्पी लावलेली आहे. हो, चप्पल नाही आहेत. मोठ्या मोठ्या प्रमाणात सर्व सगळे मदत करतायत. छान असा सगळा कार्यक्रम चालू आहे. हे बघा, हे बघणारे दंग होऊन जातील एवढ्या प्रमाणात भाकरी आहेत ह्या, फक्त भाकरी आहेत, भाकरी आणि पुढे चपात्यांची हे झाकलेले सगळ्या चपात्या दिसत आहेत. त्या सगळ्याच्या सगळ्या भाकरी आहेत. हा, इकडे तांदळाच्या भाकरी आहेत, इथे बाजरीच्या ज्वारीच्या भाकरी आहेत आणि पुढे चपात्या आहेत. आणि पुढचे सगळे डब्बे दिसतात ना छोटे छोटे, त्याच्यात सगळ्या चटण्या वगैरे आहेत. ही आहे शेंगदाण्याची मिक्स चटणी आहे. इकडे तेरणाने पण खूप सहकार्य केलेलं आहे. तेरणा शाळा मराठी पूर्ण ग्राउंड प्लस मेडिकल आणि सगळ्या सुविधा दिलेल्या आहेत. राहण्यासाठी रूम पण दिलेले आहेत. एवढी छान सोय तेरणाने पण केलेली आहे. हे बघा किती लोक आलेले आहेत, हे सगळे बाहेरची लोक आहेत. इथे बघा बिसलऱ्यांचा स्टॉक किती आहे, हा सगळा स्टॉक बिसलऱ्यांचा आहे. आणि इकडे हे सगळं एक हे बघा, अरे बापरे बापरे. आणि आलेलं वेगळं आहे हे फक्त, हा, आणि हे बनवलं इथं वेगळं.
हे वेगळं आहे, हे भरपूर इथं स्वतः चालू ते टोप आहे.
बघा सगळा पसारा, हे सगळं जेवण इकडं बनवलंय.
पण येईल ना सगळ्यांना, सकाळी नाश्त्याला पण येईल.
<laughs> हे बघा, हे सगळं पब्लिक बाहेर चाललेलं आहे, बाहेरून आले सगळे लोक. यांच्या इथं गाडी पार्किंग आणि राहण्याची सोय तेरणा स्कूलमध्ये केलेली आहे. बघा, हे तेरणा स्कूल आहे आणि इथे रूम पण अवेलेबल केलेत. इकडे मेडिकल आहे, मेडिकलची सुविधा दिलेली आहे सर्वांना. तेरणाने खूप सहकार्य केलेलं आहे.
हा, आरती झाली आणि मग प्रसादाचं थोडंसं नियोजन केलं.
ताफ्याच्या ताफ्यात असतात. खूप मोठी सोय केलेली आहे नवी मुंबईमध्ये. अजून मराठा लोक आले ना, महिनाभर राहिले ना तरी संपणार नाही एवढं आणि कमी पडणार नाही एवढं नियोजन भारी आहे. हे फक्त नेरूळ विभागातलं नियोजन. चला, आता मी नेरूळच्या ठिकाणी आली होती इथं राऊंड मारायला. जेवण बनवून आणलं होतं, ते पण दिलं. आले काका तुम्ही? पंढरपूरवरून आलेत? अच्छा, पंढरपूर. आरक्षण भेटल्याशिवाय जायचं नाही.
सात बाराच मुंबईत आहे, ती घेऊन जायचं आहे.
हा ना, आज सगळी सोय केलेली इकडे.
ठीक आहे, चला.
कुठून आले बाबा तुम्ही? गावाचं नाव? खेडवरून. जुन्नरकडचं खेड. जुन मग धाराशिव. तुम्ही कुठून आलेत? अच्छा, सगळी सोय, जेवण वगैरे झालं तुमचं? कशी वाटते सोय सगळी? अजून गाड्या येत आहेत इकडे. हे बघा, चलो मुंबई चलो मुंबईचे बॅनर लावून लावून सगळे लोक मुंबईमध्ये घुसलेले आहेत. कुठून आलेत काका तुम्ही? परभणीवरून. तुम्ही कुठून आलेत? जालना. तुम्ही? हा, तुम्ही कुठून आले? जालनाच. लोकलच, इकडचेच आहेत का? चांगलं आहे, चला. हं? बघा, चलो मुंबई चलो मुंबईच्या बॅनर लावून लावून लोक आलेले आहेत आपल्याकडं. कुठून आलेत तुम्ही? कुठून आलेत? कुठून आलेत?
आम्ही नेरूळचे.
आता तुम्ही नेरूळच्या, तोंड खोलून बोला की मग. असं भरून भरून गाड्या टप्पावर बसून लोक आलेले आहेत आज मुंबईमध्ये. अभिमानाची गोष्ट आहे, अभिमान वाटतो आज खरंच. बघा, हे असे ट्रक भरून भरून माणसं येत आहेत. हो, या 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 पटा. अरे बाप रे बाबा, अवघड काम आहे.
आणि काही नाही, लय पकड राहिले.
हा ना, खूपच गाड्या येत आहेत आज. हे बघा, हे एवढे मोठे मोठे ट्रक भरून लोक येत आहेत ते. बघा, स्वतःची सोय करून पाण्याच्या टाका. लाख मराठा.
पाण्याच्या टाक्या घेऊन, जेवण घेऊन, सगळी सोय करून अशा गाड्याच्या गाड्या भरून येत आहेत. आणि ग्राउंड मध्ये पण आहे ना खूप जास्त प्रमाणात गाड्या आहेत. अरे बाबा, कुठून आल्या त्या सगळ्या गाड्या? कुठून आल्यात कुठून आल्यात?
परभणी, परभणी, अकोला, या अकोला.
परभणीच्या आहे का या? आत्ताच एकदमच एकत्र गाड्या आल्यात ह्या सगळ्या. खूप जास्त गाड्या आल्यात भाई. म्हणजे एखाद्या माणसाने जर निश्चित केलं ना काय करायचंय, ठरवलं ना, तर असा प्रतिसाद भेटला पाहिजे. आणि अशा प्रसिद्ध प्रतिसादाला आहे ना कुणीही नाही म्हणू शकत नाही. आरक्षण भेटल्याशिवाय राहणारच नाही. अशीच जर गर्दी असेल तर सरकारच्या नाकात दम नक्कीच येणार आहे. सरकारचा श्वास बंद होणार उद्या वाटतंय.
उद्या बंद होणार.
हा, एवढी गर्दी जर बघितली ना सरकारचा श्वास बंद. उद्या उद्या ऑक्सिजनची गरज लागेल सरकारला, मला वाटतं ऑक्सिजन पण भेटायचं नाही. गाड्या आता वळून येत आहेत बघा. कशातच कमी नाही मराठी लोक. नाही काय तर आपला घरचा ट्रॅक्टर भरलाय आणि आलेत, नो टेन्शन. त्याला म्हणतात मराठा. एक मराठा नाही, कोटी कोटी मराठा हे साबित केलेलं आहे मराठी लोकांनी. मराठ्यांचा नादच करायचा नाही भाऊ.
पहिली जाऊ द्या तुमची बाहेर जाऊ द्या.
तुमची जाऊ द्या बाहेर, नाही येतील आतमध्ये गाड्या तर तुमच्या अडकून राहणार ते गाडी. असे खूप ट्रकच्या ट्रक येत आहे ते बघा. पुढे रोडला पण ते ट्रक आहे, टर्न करून परत आतमध्ये येत आहे ते बघा. हे बघा, ट्रकच्या ट्रक भरून भरून येत आहे ते लोक आणि स्वतःच्या जेवणाची सोय बी करून येत आहे ते. कुठून कुठून आलेले आहेत एकदम भरपूर भरपूर लोक. चला हायवेला पण लोक उभे आहेत सेवा. हे बघा, हे बघा सिग्नलला पण थांबले तो लोक बघा. जब्बर गर्दी आज. बघा गावावरून येऊन लोक खाऊन पिऊन मस्त झोपलेत, पण आराम करतायत आराम करतायत. आम्ही एपीएमसी मार्केटला पोचलेलो आहोत. बॉडीगार्ड घेऊन आले दोन. किती सोय करून ठेवलेली आहे एपीएमसी मार्केटला. एक पण भाजीची गाडी नाही. सगळे गावावर गावाकडून आलेल्या गाड्या आहेत ह्या सगळ्या. सगळे बाहेरून आलेले लोक आहेत. बाई मला नाही एवढी गर्दी आहे, बघा.
कुठून आलो? एक मराठा, एक मराठा, लाख मराठा. पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. नाही कुणाच्या बापाचं. असे स्टॉल लावत लावत सगळे असे सगळे स्टॉल लावले प्रत्येक ठिकाणी, जेवणाचे, खाण्याचे, नाश्त्याचे. बघा, कशातच कमी नाही. बघा, छान अशी सोय मस्त. <laughs> कुठले आहे तुम्ही?
आम्ही घनसोली, नवी मुंबई.
अच्छा, घस घनसोलीवरून. हे बघ. सगळ्या सुविधा आहेत, काही कमी नाही. येऊ द्या किती यायचे आहेत, आम्ही दमतच नाही. भारीच. इकडे मेडिकलची सोय पण आहे, ॲम्ब्युलन्स लावले बाबा. हा, हे बघा, अत्यावश्यक सेवा आहे मेडिकलची. नवी मुंबईकरांनी सगळी ए टू झेड सोय केलेली आहे.
मी सोबत घेऊन आलेलो आहोत. आम्हाला गावातील मंडळीने पूर्णपणे सहायता करून आम्हाला मुंबईला पाठवलेलं आहे. आम्ही स्वतः मुंबईत हजर झालेलो आहोत. तरी जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आम्ही इथून एक इंचभर हलणार नाही. जरांगे पाटील तुम आगे बढो,
बा- इथे बाजार समितीने जे तुम्हाला तुमच्यासाठी जे सोयी सुविधा केल्या.
हार्दिक आभारी आहोत आणि येथून पुढे सुद्धा आम्हाला सुविधा मिळतील अशी आम्हाला शाश्वती आहे. तरी पण आम्ही आमच्या हक्काचा सर्व आलेलो आहोत. बाजार समिती सदस्याबद्दल आम्ही भरपूर आभारी आहोत. आम्ही.
काय एफ एम सी मार्केट असं सजवलंय, नुसतं जत्रा आहे बाई. बघा, असा नजारा परत दिसायचा नाही. हे फक्त जरांगे पाटलांमुळेच आहे. आम्ही पण वेडं झालोय. एवढं रात्री आहे ना, मी पण वेड्यासारखी फिरते. बघा ही सगळी सोय करून ठेवलेलं आहे. हे बघा, नाही तर मार्केटला फक्त भाज्यांचेच ट्रक दिसत आहेत, आज फक्त भगवे झेंडे दिसत आहेत. आज मराठे दिसतात वेगवेगळ्या भागातून आलेले.
हे बघा, इथं सिग्नल आहे. खतरनाक काम. सगळीकडे चॉक करून टाकलंय, सगळीकडे पॅक. सिग्नलला पॅक करून टाकलंय सगळीकडे. जोश नुसता.
Try तो कर. It's really helping me quit यार.
नया राइज निकोटीन.
चार वाजता आयशर टेम्पो पहिल्यांदा आलते ना, आता पिकअप आली.
काय सोय जब्बर. बघा, खतरनाक सोय. जेवा जेवा निवांत. अशी सोय कशी झाली असेल बघा, ते फक्त विचार. एकजूट त्याला म्हणतात. मराठ्यांचा नाद नाही करायचा बाई.
दुसरी गाडी लवकर यायला सांग निलेश आणायला. हा नाही येऊ दे ना, अहो, परत जागा नाही भेटणार, गर्दी राहिला.
नवीन गीत आहे त्यांच्यावरच आहे. हो, जरांगे पाटील माणसं, जरांगे पाटील माणसं.
निकला घे, निकला शूटिंग.
म्हणून आमच्याकडे जात ही भानगडच नाही, आमची जातच अण्णासाहेब आहे. आमच्या जातीतल्या सर्व लोकांनी म्हणजे अण्णासाहेबांच्या सर्व लोकांनी तुमची पूर्णपणे सेवा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आज तुमच्या पाठीमागे अण्णासाहेबांचा सर्वात मोठा पुतळा इथं आहे. याच पुतळ्याच्या पाठीमागे सभागृह आहे. कित्येक मराठा बांधव छत्रपती संभाजी महाराजांनी ज्यावेळी तो मोर्चा काढलेला त्यावेळी देखील छत्रपती संभाजी महाराज, नरेंद्रजी पाटील साहेब, विनायकरावजी मेटे साहेब यांच्या नेतृत्वात ज्यावेळी मोर्चा निघाला.
आपल्याला फक्त पाच मिनिटं आहे.